राज्यात उन्हाचा चटका वाढला असून उकाड्यानं घामाच्या धारांनी नागरिक हैराण झालेले आहेत. दरम्यान मराठवाड्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून आज दिनांक 2 जून रोजी नांदेड, लातूर, परभणी, बीड, जालना व धाराशिव जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम सरींच्या पावसाची शक्यता आहे. त्या अनुषंगानं परभणीमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्रादेशिक हवामान केंद्रानं दिलेल्या अंदाजानुसार 3 ते 6 जून दरम्यान बीड, नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. यावेळी वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर प्रति तास राहणार असून वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा अंदाज देण्यात आला असला तरी तापमान चढेच असल्याचं नोंदवण्यात आलेलं आहे. ग्रामीण कृषी मोसम सेवा केंद्रानंही मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. दरम्यान बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा 40 अंशाहून अधिक असल्याची नोंद झाली आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार परभणीमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.